Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. भारत माता की जय, वंदे मातरम च्या जयघोषानं तिरंगामय वातावरणामध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त जेजुरी शहर भाजपच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत जेजुरी शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये तिरंगा झेंडा घेऊन भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत मिरवणूक काढण्यात आली. या रॅलीतील घोषणांमुळे वातावरण तिरंगामयी झाले होते. रॅलीनंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भाजप कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांनी तिरंगा झेंड्याची शपथ घेऊन अभियानाची सांगता केली. या रॅलीत पुरंदरचे माजी आमदार अशोक टेकवडे, गंगाराम जगदाळे, संजय निगडे, जेजुरी शहर भाजपचे अध्यक्ष सचिन पेशवे, पदाधिकारी अलका शिंदे, मंगल पवार, साकेत जगताप, गणेश भोसले, सचिन सोनवणे, हेमंत सोनवणे, अजिंक्य जगताप, सुधीर गोडसे, गणेश आगलावे, सतीश घाडगे, विक्रम माळवतकर, रवींद्र खोमणे, रवींद्र कोशे, बाळासाहेब भोसले, बाळासाहेब जगताप, महेश काळे तसेच प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या मार्गदर्शनाखाली सोमनाथ उबाळे, प्रल्हाद गिरमे आणि जिजामाता विद्यालयातील विद्यार्थी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.